AshishShelar यांनी सुद्धा राऊतांना सुनावलंय. राऊतांना भीतीच्या आणि पोकळ डोहाळ्यांच्या उलट्या लागलेल्या आहेत असं AshishShelar म्हणाले. AshishShelar यांनी राऊतांना टोला लगावलाय. AshishShelar काय म्हणालेत पाहूयात. AshishShelar म्हणतात, भाजपचे राष्ट्रीय नेते महाराष्ट्र दौरा सुरू करताच घाबरलेत. अरे, पंतप्रधान मोदी आणि अमित शाह निवडणुकीचा प्रचार करणार आहेत. हिंदुत्वासाठी आम्ही त्यांच्या नेतृत्वात लढणार आहोत. हिंदुत्व विचार आणि आचार सोडलात, टिपू सुलतानाची जयंती करणं तुम्ही सुरू केलीत. औरंगजेब फॅन क्लब उघडलात, अफजल खानाच्या कबर तुम्हाला प्रिय वाटू लागली आहे. याकूब मेमनची कबर तुम्ही सजवलीत म्हणून तुम्हाला भीती वाटते असं AshishShelar यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर ते पुढे म्हणतात, त्यामुळे भीतीच्या पोकळ डोहाळ्यांच्या उलट्या बंद करा, मर्दांसारखे लढायला समोर या असं AshishShelar यांनी म्हटलं. AshishShelar यांनी राऊतांना जोरदार टोला लगावलाय.